आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathemahankal.
Sangli कारागृहात गांजा ओढला, तीन जणांवर गुन्हा दाखल. सांगली शहरात असणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती कारागृहातील बाथरूममध्ये गांजा ओढणाऱ्या सचिन बाबासाहेब चव्हाण वय तेहतीस कवठे पिरान, किरण लखन रणदिवे वय सत्तावीस कारंदवाडी, सम्मेद संजय सावळवाडे वय चोवीस राहणार आष्टा या तिघांच्या विरोधात सांगली शहर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारागृहातील सुभेदार सूर्यकांत पाटील यांनी एन डी पी एस ॲक्टनुसार फिर्याद दिलेली आहे. संशयित सचिन चव्हाण, किरण रणदिवे, सम्मेद सावळवाडे हे तिघेही रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. सध्या ते न्यायालयीन बंदीत आहेत. कारागृहात तिघांची ओळख झाली. दिनांक एकोणतीस रोजी सकाळी सव्वा दहा वाजण्याच्या सुमारास बऱ्या क्रमांक तीनच्या बाथरूममध्ये तिघेजण औषध गोळ्यांचे रिकामे पाकिट गोल गुंडाळून त्याला गांजा भरून चिलीमसारखे तयार करून गांजा ओढत होते. सुभेदार सूर्यकांत पाटील व हवालदार बबन पवार, शिपाई हनुमंत पाटणकर हे बॅर बॅरॅक क्रमांक तीनमध्ये राऊंड घेत फिरत होते. तेव्हा बाथरूममध्ये सचिन, किरण, समेत हे तिघेजण गांजा ओढताना दिसून आले. त्यामुळे तिघांना ताब्यात घेतले. तेव्हा सचिन याच्याकडे औषध गोळ्याच्या रिकाम्या पाकिटाला गोल गुंडाळून त्याची चिलीम बनवून गांजा ओढल्याचे पोलिसांना दिसून आले. अर्धवट जळालेला गांजा कारागृहातील पोलिसांनी जप्त केला असून तत्काळ हा प्रकार वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळविण्यात आला. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार सुभेदार पाटील यांनी शनिवारी रात्री उशिरा सांगली शहर police ठाण्यात याबाबत फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.